हे आमच्या इथले इटभट्टी भाळवणीत दोन भट्ट्या आहेत, त्या दोन इटभट्ट्या. पण भाळवणीची माणसं जातात इकडं तिकडं आणि लोकाच्या इकडची माणसं येतात इकडं तिकडं. ह्या काही भट्टी मला अजून झाकून ठेवलायच. सीझन नाही संपला वाटतंय, सीझन नाही संपला अजून. स्टेशन लांब आहे, लय लांब आहे, लय चालत जायचंय.
राधा, कसली शूटिंग काढते?
काढते की तर तुम्ही भट्टी टाकली म्हणून.
काय पट्टी टाकली गेलं लेबर आता पळून काढ.
काय म्हणता मग? आम्हाला आहे का उचल फिचल द्या आम्हाला. उचल देता का?
अरे, तुम्ही काम करत म्हणलं कसं रे?
काय झालं? काय मी माणूस नाही हो बाई?
ना तसं असतं पण होय स्वाती.
काय ह्याच्या अगोदर आम्ही इटभट्टीचंच काम केलं, आता काय झालं?
आता सुटलं काम तुमचं.
कशा हजार हा इट न्यायचे आम्हाला?
मोठी. हा?
इट बघाय आलोया.
7,000.
बारकी?
हा.
पोच?
पोच.
माल तर अजून आहे की तसाच पाडचान माझ्या अंगावर गाड्या.
कुठं फिरता कोणा त्यांना?
चाललोय स्टेशनला.
हे गाडी ती बरं का 11ला जेऊरमध्ये पॅसेंजर ना, मग 11लाच येते.
चले राधा मावशी.
थोड्यासाठी तुमचा हे होईल मग.
रेल्वे रोड आहे. म्हणलं भट्टीवर उचल घ्यावा तर मालक चालला पळून.
ए, उचल का तुला आता तिथं?
कारकरी सोडलं.
हा?
हा.
काय म्हणलं?
उचल कशाला ग बाई तुला?
मग नका वय.
तू काम तर केलं पाहिजे ना.
करते का काम? माणसाला वाटायला लागलं.
म्हणजे मी काय गाडी कुठं सोडू माझी?
<laughs> माणसाला वाटायला लागलं मी काम करायचे नाही, पण तुम्हाला माहिती आहे की मी पहिलं येडभट्टीवर काम करायचे, त्यांना पण माहिती आहे की.
माहिती आहे, आता माहिती नाही ना. आता म्हणतात मोठी झाली.
आता त्यांना वाटतंय मोठी झाली, पण काय करावं, मोठं नसतं बघा माणूस. केवढं जरी झालं ना, कष्टाच्या पुढं कोण मोठं नाही, कोण बारकं नाही, सगळ्यांना कष्ट करावं लागतंय. रेल्वे रुळाच्या पलीकडे मागणं आलेली गाडी दिसेल का?
अहो, रस्ता आहे पण.
मालगाडी आली बरं का, आवाज देते या. तिकडनं आली या.
अजून लय टाइम आहे, चला.
तुमचं तर पंचायत झाली बाया.
दुष्काळात तेरावा महिना.
वरनं चला.
दुष्काळात तेरावा.
वरनं चला बाई, रुळानं नग.
अहो, खालनं चला.
चला सोनी, गाडी आली इकडून, आवाज देते या. रूळ क्रॉस करायचा आहे. आणि ह्यांचं तर वाटला बुट निघत्याल.
नाही बाई, काटा टोचलेला.
हा, काट टोचत्यान चपलात ना. हातपाय घासायला एक
तर दगड बी कमी.
दगड घेऊन जाताना.
मला वाटलं रेल्वेनं हरणा दिला. बुंगी तर इरे वारे रोज नटून खटून असते. आणि कुठं जायचं म्हणलं की मग पाक फाटकी कपडे, मळकी झर.
चांगली आहे ती ग.
कुठं हिंडायचं म्हणलं की लयच दोसरा येतो, लय हिंड वाटतं. मला तर कुठं सुद्धा अवसान राहिलं नाही. चार जाग्याला इसावा घेतल्या आणि बसली तरी दम भरतो या.
नको घेऊ आता, थोडा वेळ राहिला.
चला पटापटा, काढायचंय का आधार कार्ड?
काढायचं.
एवढी मोठी गोडी झाली तरी आधार कार्ड नाही अजून. सांगा येत नाही व्हय आधार कार्ड काढा फिडा काय.
तिला काय कळतंय?
कळत कसं नाही?
बाकी आहे ग पहिले बी नाही.
कुठं चालली की कशी नाटाफाटा करत बसती, कांगव्याला त्या सुट्टी देत नाही.
लिपस्टिक लावून.
लाली लावून. तर चला निघालोय आम्ही. बाद झाला एवढाच व्हिडिओ. बाबा आला पूर्ण ट्रॅक्टर घेऊन.